कोल्हापुरातील पेठ इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील शिवांश सेल्स अँड मध्ये सध्या ग्राहकांसाठी विशेष ऑफर सुरू आहे अवघ्या दहा सेकंदात गरम पाणी देणारा वॉटर हिटर तसंच गढूळ पाणी शुद्ध करणारा जंतू नष्ट करणारा वॉटर प्युरिफायर आणि वॉटर कूलर निम्म्या किमतीला म्हणजे पन्नास टक्के सवलतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलाय रक्षाबंधना निमित्त आता ही सवलत 9 ते 12 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार असून ग्राहकांनी त्याचा लाभ घेण्याचं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेस कडून करण्यात आलंय पावसाळ्याच्या दिवसात पाणी गरम होण्यासाठी वेळ लागतो अशा वेळी एन वॉटर हीटर पाणी गरम करण्याचं काम अवघ्या दहा सेकंदात करतो पावसाळा आणि थंडीच्या दिवसात गढूळ पाणी आणि त्यातून होणाऱ्या जंतुसंसर्गामुळं अनेकांना आजाराचा सामना करावा लागतो या पार्श्वभूमीवर मिरजकर तिकटी इथल्या दैवज्ञ बोर्डिंग समोरील राधागोविंद प्लाझामध्ये शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसनं विविध प्रकारचे वॉटर हिटर उपलब्ध केले आहेत त्यासाठी नऊ ते बारा ऑगस्ट दरम्यान शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये विशेष ऑफर सुरू झाली आहे त्यामध्ये ॲटेस्ट नेक्स्ट कंपनीचा दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा गिझर आता एक हजार चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये उपलब्ध असणार आहे एका युनिटमध्ये पासष्ट ते शंभर लिटर गरम पाणी हीट प्रूफ बॉडी वीज बचतीसाठी इनबिल्ट पॉवर सेवर शंभर टक्के शॉकप्रूफ आणि प्रूफ आय ए एस प्रमाणित थर्मोटेस्ट आणि इलिमेंट कॉईल अशा सुविधा या गिझरमध्ये आहेत गॅस आणि इतर इलेक्ट्रिक गिझरपेक्षा स्वस्त प्लंबिंग आणि फिटिंगची आवश्यकता नाही नळ विहीर बोर अशा सर्व प्रकारच्या पाण्यासाठी चालणारा आणि इटालियन थर्मल कट ऑफ सिस्टीम असलेला किचन बाथरूमसह कुठंही वापरता येईल असा गिजर तीन फूट मोफत पाईपसह मिळणार आहे एमसीबी वॉटर हीटर तीन हजार दोनशे नव्याण्णव ऐवजी दोन हजार दोनशे नव्वद रुपयांना उपलब्ध आहे तर सात स्टेजचा यू एफ वॉटर प्युरिफायर सहा हजारऐवजी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना आठ स्टेजचा व्ही व्ही प्लस यू एफ वॉटर प्युरिफायर नऊ हजारऐवजी चार हजार चारशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध आहे चौदा स्टेजचा आर ओ प्लस यू व्ही ॲक्टिव कॉपर वॉटर प्युरिफायर बारा हजाराऐवजी पाच हजार नऊशे नव्याण्णवला तर सोळा हजाराचा यू व्ही प्लस यू एफ ॲक्टिव कॉपर वॉटर प्युरिफायर आठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना उपलब्ध करून देण्यात आला आहे रक्षाबंधन सणानिमित्त सर्व प्रकारच्या वॉटर हीटर गीझर आणि कूलर खरेदीवर पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे त्यासाठी अठ्ठ्याण्णव साठ चोवीस शून्य सहा अठरा या क्रमांकावर संपर्क करून या ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन शिवांश सेल्स अँड सर्व्हिसेसकडून करण्यात आलं आहे